नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो हल्याचा. बरेच जण आहे का नाही म्हैस व्यवसाय करते पण हल्याकडे ध्यान नाही देत. तर मित्रांनो आहे का नाही, मी आहे का नाही कमी खर्चात नाही आहे का नाही जास्त उत्पन्न केलं मी हल्यात नाही. म्हणजे आहे का नाही, मी आहे का नाही 5,000चा हल्या आणला होता, 3 लाखाचा हल्या विकला. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत बी असेल, हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. हे माझा हल्या होता, मी आहे का नाही 3 लाखाचा हल्या विकला. तर मित्रांनो मी कसा विकला, कसं केलं, मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगतो मी. कसं प्रॉफिट आहे हल्यामध्ये का आहे का नाही, कोणी लक्ष देत नाही लागलं आजकाल आहे का नाही हल्याकडे, काऊन की कोणी म्हशीच्या मागं आहे, 1-1 लाखाचा आहे का नाही म्हैस आहे, 1-1 लाखाची म्हैस आहे, तिथंच आहे का नाही आपलं 5-4 हजाराचं 10 हजाराचं आपल्याला हल्या भेटते कमरी कमरी एवढ्या. तर लय खूप सस्ता आहे म्हशीपेक्षा, काऊन की 1.5 लाखाची म्हैस कुठं आणि आपला 5,000चा हल्या कुठं, 5-10 हजाराचा, जास्तीत जास्त 30,000 चांगला चांगला हल्या आहे ते मोठा जास्त. तर प्युअर मुर्रा जर तुम्हाला जास्तीत जास्त माग होते तर तुम्ही आहे का नाही माग म्हणजे प्युअर मुंडल जर घेतलं, त्याचं अंग जर चांगलं धरून असलं, खाता पिता जर असला, त्याचं मांस असलं चांगलं, तर ते माग जाते. तर म्हणजे त्याचं जात पाहून आणि त्याची क्वालिटी पाहून ते आहे का नाही हाल्या जात असते माग. आणि कोणती कोणती जागा असते, कसं असते आपलं, कोण्या बाजारात नाही ना कोणतं डिमांड राहते, काऊन की ज्याची जिथं डिमांड आहे ज्या गोष्टीची तिथंच आहे का नाही ते न्यायला पाहिजे, काऊन की त्याची किंमत तिथंच लागते. म्हणजे आपल्या मेहनतचा फळ तिथंच भेटते आपल्याला. नाही तर तुम्ही आहे का नाही सोय करसाल तिले लय सोय करसाल हाल्याले, आणि तुम्ही नेसाल खडल्या बाजारात नाही आपल्या कोण्या बिन जरासा भरते तिथं आहे का तिथे किंमत नाही लागली जात, काऊन की ते तर ते समजत नाही. तिला आहे का नाही चांगल्या स्मार्ट सिटी न्या लागल, चांगल्या शहरात न्या लागल, तिथं तिचा भाव लागते. तर म्या आहे का नाही आपला म्या 6,000चा हल्या घेतला होता, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो. 6,000चा हल्या आहे का नाही म्या 3 लाखात कसा विकला मी तुम्हाला सांगू, कसा विकला मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो. आणि त्याच्यात नाही आहे का नाही आता हे बघा, हे बी मी 5,000चा हल्या घेतलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला आहे का नाही 5,000चा हल्या घेतला आहे. तर येले बिन कसं बनवायचं, ते 3 लाखाचा हल्या कसं बनवतो मी, म्हणजे पहिले तर इकलाच मी, आपण येले बिन बनवणं चालू आहे, कमी खर्चात बनवणं चालू आहे. आणि कसं करू लागलो मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओकडे सुरुवात करूया. तुम्ही नवीन जर आले तर लाईक शेअर करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, चला या इकडे. तर मित्रांनो हे बघा, हे आहे का नाही हे बसलेलं आहे, आता मी याला उठत नाही. तर हे 5,000चा हल्या घेतला मी, पाहून घ्या, प्युअर मुंडल आहे, प्युअर मुर्रा आहे, प्युअर मुर्रा. हे 5,000चा हल्या घेतला. आणि तुम्हाला सांगतो याचा आहे का नाही या म्हशीबरोबर आणलेला आहे मी. म्हशीबरोबर म्हणजे मी आहे का नाही गाय धनवाली नेलती तेव्हा मग घेऊन आलेला आहे 5,000चा. तर याचा खर्च काहीच नाही, मी आणला आणि याला बांधून टाकला. त्याला आहे का नाही जे म्हशीला टाकतो ते कुठं टाकून देतो आणि काहीच नाही, डंगरा डक होता 5,000त नाही. काय आहे ते मित्रांनो, वगार जर घ्यायला गेलो ना आपण, ते बघा ते प्युअर मुर्ऱ्याची वगार आहे, तर ते 5,000ची प्युअर कुंडल मुर्रा आहे ते 5,000ची भेटत नाही, त्याला त्याचीच मागणी आहे की 10,000 15,000 अशी मागणी आहे त्याची. आणि त्याच्यापेक्षा हे हल्या मोठा आहे. तर याला आहे का नाही, तुम्ही आता 5,000चा आला तर 3 लाखाचा मी कसा खपवतो ते तुम्हाला सांगतो आता पूर्णपणे. पुढचा मी पहिले तर ह्याला खपवलाच आहे, पण याले मी कसा खपवतो मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही बी नाही का तुमच्या घरी जर हल्या जर असेल तर तुम्ही बी हे प्रोसेस करा. तर मित्रांनो, याला आहे का नाही संध्याकाळची आहे का नाही थोडी आहे का नाही अर्धा किलो ढेप चारत असतो मी. आणि जे जर चारा आहे का नाही, हे आपल्या जे जनावराले, आपले जे म्हशीले, जे आपल्या कोण्या बी बैलाले जे चारा आहे का नाही, ते चारा याले रोजच सकाळी संध्याकाळी टाकत असतो. आणि फक्त आहे का नाही त्याला एकच टाईम आहे का नाही थोडीशी ढेप मांडत असतो. आणि त्याच्यानंतर कधी कधी आहे का नाही दररोज रविवारी आहे का नाही मी याला आहे का नाही 4-5 अंडे मी याला चारत असतो. तर याचा खर्च काही नाही आहे. तुम्हाला सांगतो, अंडे चारा का नका चारू, तुम्ही आहे का नाही याला चांगलं मोठं छाती एवढं व्हायलो आहे का नाही तुम्ही चाऱ्यावर जगवा. मी आहे का नाही असाच एक हाल्या इकला, मी हेच प्रोसेस आहे का नाही संध्याकाळचे ढेप चारली. मी तुम्हाला ढेप बिन आहे बघा, ढेप खाताना दिसत असेल तुम्हाला, तर ढेप चारली याले. संध्याकाळच्या पायरी ढेप चारत असतो. त्याच्यानंतर आहे का नाही उठलं ते संध्याकाळचं ढेप गिप चारणं झालं की त्याला धुत असतो मस्त कधी. आणि याला आहे का नाही मस्त 2 महिने झाले, 1 महिना झाला की याला भादरत असतो, म्हणजे याचे केस गिसं काढत असतो. म्हणजे याचं आहे का नाही आपल्या जे म्हैस आहे का नाही, जे वगार आहे का नाही मित्रांनो, आपली जे वगार एका इकडे नाही म्हैस एक हाल्या एका इकडे, ते आहे का नाही म्हशीच्या एका वर्ष म्हशीपेक्षा जास्त पैसा करून देणार आहे हाल्या. कसा देणार आहे तुम्हाला सांगू का, त्याचं वजन वाढवावं लागते, याला अंगात फुगा लागते. आता काही काही हल्या आहे का 3-3 करोडचे, 4-4 करोडचे, कोणता कोणता 23 करोडचा हल्या आहे, ते तुम्ही इंटरनेटवर व्हायरल बी झालता. त्याचं नाव काय, अनमोल हल्या आहे का ते अनमोल हल्या, तर ते आहे का नाही 23 करोडचा मागितलेला आहे. तर असं आहे का नाही आपण 23 करोडची अपेक्षा करायची नाही कधीच. ते 23 करोडच्या मागं लागू नका. आपण हाल्यात बी आहे का नाही फार मोठं इन्कम आहे. म्हैस जर निघाली तर तुम्ही जर सांगा त्याला 1000 रुपये, एक खेप जर म्हैस उडत असलं म्हशीवर ते 1000 रुपये घेते एका एका शॉटचे. तर असे प्रत्येक म्हणजे एकच थोडी म्हैस येते हाल्यापाशी, म्हणजे त्याला चांगलं असं प्रोटीनचं खाणं खाद्य, अंगावर हल्लं नाही पाहिजे त्याचं, म्हणजे त्याला बी त्याच्यावरच हा सगळं म्हशीचा खेळ. तर तुम्हाला जर हल्या बनवायचा असेल तर तुम्ही आहे का नाही चांगलं त्याला डाईट चालवा, डाईट चारा. तुम्हाला डाईट सांगतो मी पूर्ण एका दमानं. आता तुम्ही आहे का नाही सकाळी उठल्याच्या नंतर त्याला धुवून काढा, धुवून काढल्याच्यानंतर पाणी पाजा चांगलं, पाणी पाजल्यानंतर थोडीशी ढेप चारा, जास्त नका चालू, पावभर चारा, अर्धा किलो चारा अशी ढेप आला, म्हणजे त्याच्या वयाच्या नियमान त्याची जर हाईट जर जास्त तर तुम्ही जास्त चारा. तर त्याच्यानंतर त्याला आराम करू द्या. आराम केल्यानंतर दुपारच्या पारी त्याला धुवून काढा. 3 टाईम धुवा त्याला. उन्हाळ्याचं 3 टाईम धुवा आणि पावसा म्हणजे जसं जसं आपलं ऋतू आहे, म्हणजे जसं सीझन आहे तसं तसं प्रमाणात धुवून काढा त्याला. आणि धुतल्याच्या नंतर आहे का नाही मित्रांनो, त्याला धुवून काढा. धुवून काढलं ना तर त्याला चांगला हिरवा चारा मांडा, मक्का चारा. संध्याकाळच्या पायरी आहे का नाही तेच प्रोसेस, आपलं ढेप मांडा, थोडंसं काही पिठाचं जर असेल तर ते बिन चारा त्याले. आणि त्याला धुत राहा चांगलं, म्हणजे त्याच्याकडे ध्यान द्या, चोपड चापड करा, म्हणजे त्याला असा हात लावायचा त्याले, म्हणजे ते गरीब बिन होते आणि चांगला बिन होते आणि अंग बी धरते. आणि तर तुम्ही आहे का नाही असं म्हणजे हल्याचं करा तुम्ही, काऊन की हला आहे का नाही तुम्हाला पैसा देऊन जाते म्हणजे जाते. काऊन की हल्या काय याचा कोणी बी नाही का नाही कापाले देऊन देते, येले देते, तर कापायला देऊ नका तुम्ही, ते सोय करा, तुम्हाला पैसा देऊन चालला जाते ते. तुम्ही आहे का नाही त्याच्यावर आहे का नाही म्हणजे असं काम करा की त्याचं उत्पन्न झालं पाहिजे, म्हणजे लोकांना घेतलं पाहिजे ते, त्याच्या फायद्यासाठी घेतलं पाहिजे, म्हणजे कापायला नाही घेतलं पाहिजे. तुम्ही आहे का त्याच्याकडे पाहत ना घेत ना सोय नाही घेत, त्याची डंगरा दिसते विकून टाका 10-12 हजाराचा, 10-12 हजाराचा विकू नका, त्याला चांगली सोय करा आणि चांगल्या किमतीतनी तुम्ही हल्या विकू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा, एखाद्या मित्राला शेअर करा, त्याच्यापाशी हल्या आहे.